Nation first news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सोलापुरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी नेशन फर्स्ट न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता पाहूयात ताज्या घडामोडी.
वीज मंडळ तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित, सोलापूर. दुय्यम निबंधक सहकारी संस्था सोलापूर कार्यालयाचे निवडणूक निर्णय अधिकारी माननीय श्री एस एस जुजगार साहेब यांच्या उपस्थितीत पतसंस्थेच्या सन दोन हजार तेवीस चोवीस ते सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस कालावधीकरिता खालीलप्रमाणे पदाधिकारी बिनविरोध निवड प्रक्रिया पार पडली. सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी व संचालकांचे श्री एस एस जुजगार साहेबांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. Chairman Shri Agatrao Korke, vice chairman Shri Tanaji Chatke, secretary Shri Omkarnath Gaye, कोषाध्यक्ष श्री सुनील काळे, संचालक श्री सतीश पाटील, श्री भारत भोसले, श्री तांबोळी, श्री शहाजी गोसावी, श्री अजिम चौधरी, श्रीमती जनाबाई येलगुंडे, सौ प्रतिभा येळगे. सदर निवडीवेळी श्री उत्तरेश्वर स्वामी, श्री लिंगायत, श्री ख्यामगोंडे, श्री अप्पासाहेब घायतिकड, श्री मयूर गवते हे पदाधिकारी व इतर सभासद उपस्थित होते.